Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव केतकी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. दिंडोरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव केतकी येथे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ध्वजारोहण सरपंच सौ भारती गांगुर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित उपसरपंच श्री अनिल देशमुख, श्री घनश्याम उकर्डे, सौ सुनीता गायकवाड, वंदना गांगोडे, संगीता बोंबले, कल्पना उकडे, नयना वागले, निवृत्ती गांगुर्डे, अशोक उकडे, मनीषा दुर्ढवळे, पांडुरंग उकडे, बाळू पवार, राजेंद्र उकडे, विनोद देशमुख, रामा वायखंडे, गवळी सर, हणगे सर, बागुल, विजय उकडे, अनिता तुपलोंडे, नलिनी तुपलोंढे, अश्विनी तुपलोंडे, आशा तुपलोंढे, राजेंद्र तुपलोंढे, ग्रामसेवक गोरे साहेब आणि प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी वर्ग, ग्रामस्थ उपस्थित होते आणि बालगोपाल महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम साजरा झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विद्यार्थ्यांनी सामूहिक वक्तृत्व स्पर्धा कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला आणि प्रेक्षकांना वेगवेगळ्या गाण्यांच्या तालावर प्रेक्षकांचे मन जिंकले. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.